अभिनेताई शेखर गोरे यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आंधळी गटातून अर्ज दाखल केला नमस्कार आपण पाहत आहात क्रांतीपत्र न्यूज शेखर गोरे गटाच्या सौ सो सोनल शेखर गोरे यांनी आंधळी गटातून आज आपला जिल्हा परिषदेसाठीचा सा उमेदवारी अर्ज दाखल केला मी आज जिल्हा परिषदचा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि तो माझ्या महिला मैत्रिणी यांच्या समोर मी भरलेला आहे त्यांच्या लोकांनी केलेली मागणीची आहे प्रत्येक गावात त्यांनी शेखर भावांनी केलेल्या गावाची पोच कमी आमच्यावर प्रेम करणारी लोक त्यामुळं आजची जी महिला आज, आज जी आलेली त्या म्हणजे तिज्याच्या नांदणीसाठी आमच्या चेहऱ्यावरचा आनंद आमची रणनीती म्हणजे पोरगरीब जनतेसाठी विकासाच्या कामासाठी आणि जे काही म्हणजे शेतकरी आमच्यावरती ज्यांचा प्लेस करतो त्यांचा म्हणजे प्रेमासाठी हे सर्व कर तुम्ही आज फॉर्म भरला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद विजयाच तुमचा विजय झाला असं समजायचं का विजय झाला आता हे तुम्ही पाठीमाग पाहताच ज्या महिला ह्या म्हणजे एवढी गर्दी आहे ह्यांच्या काय है। म्हणतात उत्स्फूर्तपणा त्याच्यामुळे हा मी फॉर्म भरलेला आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या बरोबर आहेत त्यामुळे आमचा विजय नक्कीच होईल बोल काय सांगाल काय भावना आज सोनाली वहिनींचा आम्ही फॉर्म भरला आहे आणि एकशे तेरा टक्के सोनाली वहिनी निवडून येणार आजच त्या निवडून आले शेखर भाऊच प्रेम आहे हे जनतेच शेखर भाऊवर प्रेम आहे आणि म्हणून एवढी जनता शेखर भाऊच्या पाठीमाग आहे देव माणूस आहे आमचा शेखर भाऊ म्हणजे देव माणूस आहे आणि हा जनतेचा राजा शेखर भाऊ सोनाला सोनाली सोना वहिनीवर आज गुलाल पडला एकशे तेरा टक्के सोनाली वहिनी निवडून आल्या जय हिंद जय महाराष्ट्र अनेक महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या सांगितलं की पाणी असेल आरोग्य सेवा असेल अनेक अम्बुलन्स तुमच्याकडून मदत मिळाली शाळेची मदत मिळाली काय अजून समस्या तुम्हाला सोडवायची मला आता मी कालपासून पाहते लोकांच्या बऱ्याच समस्या जाणवतात काहींच्या शाळेच्या मी ऐकल्या किंवा रस्त्यांच्या ऐकल्या जेवढ्या मला पॉसिबल होईल तेवढ्या मी करण्याचा प्रयत्न करेल आणि राहिलेले ते शेखर भाऊ करून टाकतील सगळे काम ओके थांबा त्यांना बोलायला या कोणाला बोलायचं ठीक आहे आले तुमचं एवढं प्रेम कस काय प्रेम आहेच आमचं शेखर भावावर काय काय केलं काय काय केलं म्हणजे आमच्यात रस्त्याची सेवा झाली पाहिजे नवलेवाडीला आमच्या रस्ता लय खराब आहे एवढी रस्त्याची सोय झाली पाहिजे काय तुमच्यावर जबाबदारी कुठली आली आता अशीच जबाबदारी फॉर्म भरायला मतदानाचीच जबाबदारी आली दुसरी काय निवडून देणार निवडून देणार आमचा रस्ता झाला तरी देणार नाही झाला तरी देणार हो हॅलो मी कुळक ना। मी कुळक जाईल आणि ह्या प्रेमामुळे महाराष्ट्रात एक